अकोले तालुक्यातील कोतुळ येथे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं मोठी कारवाई करत सुमारे एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी बारा आरोपींना अटक करण्यात आली असून हा गुटखा अकोले ग्रामीण भागासह संगमनेर, पठारभाग, मुळा परिसर, समशेरपूर आणि देवठाण तसेच राजूर अशा विविध ठिकाणी पुरवला जात होता. तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असताना स्थानिक पोलिसांना याची कल्पना नव्हती का, असा सवाल आता उपस्थित होतोय. दरम्यान पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी सूत्रे हाती घेतल्यापासून जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांवर कारवाईला सुरुवात झाली आहे. अकोले तालुक्यातील तेरुंगण येथील आनंदवाडीत रस्त्याअभावी विद्यार्थी आणि नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तेरुंगण आणि आनंदवाडी दरम्यान असणाऱ्या ओढ्याला सध्या मोठ्या प्रमाणात पाणी आले असल्यानं आनंदवाडीतील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून ओढा पार करावा लागतोय. या ओढ्यावर तात्पुरत्या स्वरूपात मोऱ्या टाकण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. प्रशासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अकोले तालुक्यातील घोटी गावातील तरुण दत्तात्रय सोमाजी कवठे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणानं आता वेगळं वळण घेतलंय. गेल्या पंधरा वर्षांपासून सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे काम करत असलेल्या दत्तात्रय कवठे यांचा चौदा मार्च रोजी संशयास्पद मृत्यू झाला होता. ग्रामस्थांच्या मते ही हत्या असून पोलीस आणि कुक्कुटपालन मालक यांनी संगनमत करून आत्महत्या असल्याचा बनाव केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी तासगाव पोलिसांकडून योग्य माहिती मिळत नसल्यानं घोटी गावातील ग्रामस्थ आणि नातेवाईक साखळी उपोषणाला बसले आहेत. निसर्गवासी दत्तात्रय सोमाजी कवठे मृत्यू प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी व्हावी, तसेच कुक्कुटपालन मालक आणि तासगाव पोलीस ठाण्याचे पी I Ramnath वाघ, चौकशी अधिकारी आणि हेड कॉन्स्टेबल यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि मृत्यू झालेला दत्तात्रय हा आदिवासी असल्यानं आदिवासी कायद्याअंतर्गत कलम अंतर्भूत करावे आणि खटला हा फास्ट ट्रॅकवर चालवावा अशा मागण्या ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी केल्या आहेत. त्यासोबत पुढील दोन दिवसात तासगावचे पोलीस उपोषणस्थळी येणं अपेक्षित असून संशयास्पद मृत्यूची चौकशी व्हावी, तसे न झाल्यास विधानसभा सभागृहात या प्रकरणी आवाज उठवणार असल्याचं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं आहे. अकोले तालुक्यात झालेल्या समाधानकारक पावसामुळे शेतीच्या कामांना चांगलाच वेग आला आहे. आदिवासी भागात भात लावणीची म्हणजे आवणीची कामे आता जोर धरू लागली आहेत. पश्चिम पट्ट्यात भात हे मुख्य पीक असून शेतकरी आवणीच्या कामात व्यस्त झाले आहेत. जवळपास पन्नास टक्क्यांहून अधिक आवणीची कामे या ठिकाणी पूर्ण झाली आहेत, तर उर्वरित कामही वेगानं सुरू आहेत. तसेच काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानं भाताच्या रोपांचेही मोठं नुकसान झालं आहे.
अकोले तालुक्यात पावसानं सध्या काहीशी उसंत घेतली आहे. हरिश्चंद्रगड परिसरातील काही गावांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस सुरू आहे, तर भंडारदरा परिसरातही हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस बरसत आहे. रतनवाडी येथे आज त्र्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर घाटघरला साठ, पांजरेला बत्तीस आणि भंडारदरा परिसरात तेवीस मिलीमीटर आणि अकोले शहरात दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पूर्वपट्ट्यातील अनेक गावांमध्ये आज सकाळपासून ऊन आणि ढगाळ वातावरण होते. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्यात घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भंडारदरा पाणलोट परिसरात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाल्यानं धरणातून विसर्ग कमी करण्यात आला आहे. भंडारदरा धरणातून सध्या आठशे चाळीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तर निळवंडे धरणातून प्रवरा नदीपात्रात सध्या तीनशे क्युसेकनं विसर्ग सध्या सुरू आहे. मुळा नदीचा पूरही ओसरला असून मुळा नदीतून एक हजार क्युसेकनं पाणी मुळा धरणात झेपावत आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा सध्या सात हजार आठशे एकावन्न दशलक्ष घनफूट इतका आहे, तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा सात हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट इतका असून निळवंडे धरण आता चौऱ्याऐंशी टक्के भरला आहे. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यानं काल भंडारदरा परिसरात पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे परिसरातील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. या वाहतूक कोंडीमुळे पर्यटकांना बराच काळ खोळंबून राहावं लागलं. वाढत्या पर्यटनामुळे भविष्यातही अशी समस्या टाळण्यासाठी प्रशासनानं योग्य उपाययोजना करण्याची आता गरज आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी मागणी अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आज विधानभवनात केली आहे. जागतिक आदिवासी दिन महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात संपन्न होत असतो, त्याचसोबत अकोले तालुक्यातही सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन संपन्न होत असतो. त्यामुळे या दिवशी सुट्टी जाहीर करावी अशी मागणी आमदार लहामटेंनी केली आहे. अकोले, सिन्नर आणि संगमनेर तालुक्यातील सोळा गावांची तहान भागवणारे आढळा धरण यंदा जुलै महिन्यातच पूर्ण क्षमतेनं भरल्यानं लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. आमदार लहामटे यांच्या हस्ते शनिवारी आढळा धरणाचे जलपूजन वाजत गाजत पार पडले. आमदार लहामटे यांनी शेतकऱ्यांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलं आहे. डबूक शेतीऐवजी ठिबक सिंचनाचा प्रभावी वापर करावा असं आवाहन त्यांनी केलंय. याप्रसंगी भाजपचे जालिंद्र वाकचौरे, परबतराव नाईकवाडी, सुधीर शेळके यांच्यासह शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पारिजात मुंबई संस्थेनं अकोले तालुक्यातील तेरा दुर्गम आदिवासी शाळांमधील जवळपास चारशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. अनिल गंभीर यांच्या प्रयत्नानं पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, कंपास पेटीसह तेरा प्रकारच्या वस्तूंचा समावेश असलेली शैक्षणिक किट मिळाली. ही संस्था महाराष्ट्रातील पंच्याण्णव जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत असून मराठी शाळा टिकवण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठीही ते प्रयत्नशील आहेत. या उप या उपक्रमांतर्गत शाळांच्या परिसरात एकशे पन्नास वृक्षांची लागवडही करण्यात आली असून या स्तुत्य उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला निश्चितच मदत होणार आहे. श्री समर्थ सेवा ट्रस्ट अंतर्गत अकोले शहरात सुरू असलेला रविवारची शाळा हा उपक्रम चांगलाच लोकप्रिय ठरत आहे. काल रविवारी पन्नासहून अधिक मुलांनी या शाळेत उत्साहाने सहभाग घेतला. मुलांना नवनवीन माहिती मिळावी या उद्देशानं जादूगार पी बी हांडे यांनी विद्यार्थ्यांना जादूचे प्रयोग दाखवले. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि त्यांची उत्सुकता पाहण्यासारखी होती. मुलांच्या मानसिकतेवर सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी रविवारची शाळा हा उपक्रम अत्यंत प्रभावी ठरत आहे.